जवानांचा अपमान करणाऱ्या आमदार प्रशांत परिचारकांना परत निलंबित करता येत नसेल तर त्यांना बडतर्फ करा आणि त्यामुळेच दोन्ही कडचं कामकाज आहे ते तहकूब करण्यात आलेलं आहे. परिचारकांच्या बडतर्फीची मागणी शिवसेनेनं केली आहे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचीही मागणी करण्यात आली आहे. परिचारकांचं निलंबन मागे घेण्याचा प्रस्ताव होता आणि त्यावरच आता शिवसेनेनं आक्रमक पवित्रा उचललेला आहे. दोन्ही कामकाज आहेत ते दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलेले आहेत. परिचारकांच्या बडतर्फीची शिवसेनेनं मागणी केलेली आहे. देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करत शिवसेनेच्या आमदारांनी विधानसभेत गोंधळ घातला आणि त्यामुळे दोन्ही सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलेलं आहे. परिचारकांनी जवानांसंदर्भात केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर आता विधानसभेत त्यावरून उठलेला गदारोळ ह्यामुळे दोन्हीकडचं कामकाज जे आहे ते तहकूब करण्यात आलेलं आहे.
आणि अशा वेळी अध्यक्ष महोदय, जर तुम्ही आमची भूमिका ऐकणार नसाल तर अध्यक्ष महोदय, आपल्याकडे आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे, संरक्षण पाहिजे अध्यक्ष महोदय.
ऐक ऐकली एकदा, ऐकली ना, ऐकली, या विषयावर ऐकली.
अध्यक्ष महोदय, Prashant Paricharak हा विषय जो आहे हा गंभीर आहे. या संबंधी मी मगाशी अध्यक्ष महोदय बोलणार.
आणि एकूणच आपण ह्या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित, विधान परिषदेत नेमका काय गोंधळ उडालाय त्या संदर्भात सविस्तर सांगाल.
विधान परिषदेमध्ये सुरुवातीला छगन भुजबळ यांच्या प्रकृतीच्या विषयावरनं आरोप प्रत्यारोप झाले होते आणि मग त्यानंतर Prashant Paricharak यांच्या निलंबनासंदर्भातला मुद्दा अनिल परब यांनी उपस्थित केला आणि याबद्दलचे वाद प्रतिवाद हे सुरू असताना कपिल पाटील हे जेव्हा बोलायला उभे राहिले तेव्हा त्यांनी अशा पद्धतीची विशिष्ट टीका ही राज्य सरकारवर केली आणि त्याच्यामुळे जे सभागृह नेते आहेत चंद्रकांत पाटील जे मंत्री आहेत ते प्रचंड भडकले.
हम्म
आपल्याला माहिती आहे की चंद्रकांत पाटील यांचा स्वभाव वगैरे लक्षात घेतला तर थोडेसे सौम्य स्वभावाचे म्हणून ओळखले जातात, मात्र कपिल पाटील यांनी Prashant Paricharak बद्दल टीका करताना राज्य सरकारवर जी टीका केली तेव्हा एका विशिष्ट मुद्द्यावरून प्र चंद्रकांत पाटील हे प्रचंड भडकले आणि त्यांचा हा सगळा रुद्रावतार बघून विरोधक सुद्धा जे नेहमी आक्रमक बघायला मिळतात ते अक्षरशः स्तंभित झाले किंवा ते शांत झाले आणि हा सगळा प्रकार बघून विरोधकांना सुद्धा सुचलं नाही की आता काय प्रतिक्रिया द्यायची.
हम्म हम्म
ते चंद्रकांत पाटील यांनी आरोप असा केला की कपिल पाटील असतील किंवा काही विरोधक असतील ते नेहमी आरोप करताना सरकारवर आरोप करताना विशिष्ट विचारधारेवर टीका करतात किंवा विश विशिष्ट विचारधारेशी त्याचा संबंध जोडण्याचा प्रयत्न करतात, म्हणजेच संघावर टीका करण्याचा प्रयत्न करतात, एखादा विषय हा ओढून ताडून संघाच्या विचारधारेशी नेण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यावर सभागृह नेतेच म्हणजे ज्यांनी सभागृह खरं तर स कंट्रोल करायचं असतं किंवा चालवायचं असतं किंवा खऱ्या अर्थानं सगळं सुरळीत हा सगळं सभागृहाचं कामकाज पुढे न्यायचं असतं आणि म्हणून सभागृह नेते ही त्यांच्यावर जबाबदारी असते, ते स्वतःच एवढे भडकले की त्याच्यामुळे कामकाज हे दहा मिनिटाकरता तहकूब करावं लागलं.
हम्म हम्म हम्म. हम्म.
परिषदचं कामकाज जेव्हा पुन्हा सुरू झालं तेव्हा त्यांचा चंद्रकांत पाटील यांचा रुद्रावतार हा काही थांबत नव्हता.
हम्म.
विरोधक विरोधकच काय, सत्ताधाऱ्यांमधील मंत्री आमदार सुद्धा अक्षरशः बघत बसले की चंद्रकांत पाटील सारखी व्यक्ती कशा प्रकारे एवढी भडकू शकते, रागावू शकते.
हम्म.
आणि मग या सगळ्या प्रकरणावरनं दिवसभराकरता कामकाज हे तहकूब करण्यात आलंय.
हम्म.
थोडक्यात परिषदेमध्ये अपेक्षेप्रमाणे Prashant Paricharak यांच्या निलंबनाबाबतचा मुद्दा जोरदार गाजला, त्याच्यावर आज खरं तर निर्णय होणं अपेक्षित होतं, मात्र ज्या पद्धतीनं आरोप प्रत्यारोप झाले त्यावरून दिवसभराकरता कामकाज तहकूब करावं लागलेलं आपल्याला बघायला मिळत आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे अमित, एकूणच परिचारकांचा हा मुद्दा फार महत्त्वाचा होता आणि त्यावरूनच हे दिवसभराचं कामकाज आहे ते तहकूब करण्यात आले आहे. मला सांगा नेमका हा निर्णय कधीपर्यंत लागू शकतो, काय सांगाल?
खरं तर गेल्या आठवड्यातली घडामोड अशी होती की Prashant Paricharak यांचं निलंबन गोंधळामध्ये हे मागे घेण्यात आलं, तेव्हा शिवसेनेनं या संदर्भातला आक्षेप नोंदवला होता. मग विधानसभा असेल, विधान परिषद असेल, खास करून विधान परिषदेमध्ये गटनेते अनिल परब यांनी हा मुद्दा उपस्थित केला की गोंधळामध्ये निलंबन कसं काय मागे घेतलं जाऊ शकतं आणि म्हणूनच आज त्यांनी पुन्हा एकदा प्रस्ताव मांडण्याचा प्रयत्न केला की जे निलंबन मागे घेतलेलं आहे ते रद्द करावं आणि त्यांचं सदस्यत्वच रद्द करावं किंवा सदस्य सदस्यत्वाचा जो सहा वर्षाचा कालावधी आहे तोपर्यंत निलंबन असावं अशा पद्धतीची मागणी त्यांनी सभापतींनी केली.
हम्म. हम्म.
मात्र सभापतींनी यावर निर्णय घेण्याच्या आधीच आरोप प्रत्यारोप विरोधकां आणि सत्ताधाऱ्यांमध्ये झाले.
हम्म.
खास करून कपिल पाटील यांच्या मुद्द्यावरून स्वतः सभागृह नेतेच भडकलेले एक बघायला मिळाले, एक अभूतपूर्व असं वेगळं चित्र सभागृहात बघायला मिळालं.
हम्म.
त्याच्यामुळे Prashant Paricharak यांच्या निलंबनाबद्दलचा निर्णय घेण्याचा मुद्दा मात्र या निमित्ताने मागे पडला आणि ज्या पद्धतीनं सभागृह नेते भडकले, विरोधक सुद्धा काही प्रमाणात धास्तावले आणि त्याच्यामुळे दिवसभराकरता हे कामकाज तहकूब करावं लागले.
हम्म. खरंय. हम्म.
अशी अपेक्षा आहे की उद्या याबाबत काही निर्णय होण्याची शक्यता आहे.
हम्म. बरोबर, उद्या ह्याबाबत काहीतरी तोडगा निघेल परि प्रशांत परिचारकांसंदर्भातला आणि अर्थातच कुठेतरी अजूनही हा मुद्दा अधांतरीतच आहे असं म्हणायला हरकत नाही. अमित, संपूर्ण या माहितीबद्दल धन्यवाद.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.